बीड केज रोडवर तांबवाजवळ दोन कारचा भीषण अपघात झाला असून दोन्ही कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना आज मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी पहाटे पाच वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. बीड ते केज रस्त्यावर तांबवा शिवारामध्ये महामार्गावर स्विफ्ट डिझायर कार क्रमांक एम एच झिरो दोन सी पी एकोणचाळीस सत्तावीस ही रस्त्याच्या बाजूला पांढऱ्या कलरची कार उभी होती. मात्र याच दिशेने भरधाव वेगामध्ये पाठीमागून आलेली टोयोटा कंपनीची कार क्रमांक एम एच चौदा ए अडुसष्ट सदुसष्ट ही पाठीमागून आली होती आणि तिने समोर असलेल्या उभा असलेल्या स्विफ्ट डिझायर कारला जोराची पाठीमागून महामार्गावर धडक दिली. यामध्ये दोन्ही कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून चालकाचा ताबा सुटल्याने दोन्ही वाहने रस्त्याच्या बाजूला महामार्गाच्या खाली बाजूला असलेल्या नालीत जाऊन कोसळली. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.